नमस्कार, मी योगेंद्र पाटसुते, Yashodip Agro या आपल्या यूट्यूब चॅनलच्या वतीनं आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपणासाठी घेऊन येत आहोत शिवाजी विद्यापीठ व आखिल भारतीय अळिंबी संशोधन केंद्र पुणे यांच्या संयुक्त विद्यमान आयोजित एक दिवसीय धिंगरी अळिंबी लागवड प्रशिक्षण. आणि विशेष म्हणजे या प्रशिक्षणासाठी अ, आखिल भारतीय अळिंबी संशोधन केंद्राचे संशोधक व शास्त्रज्ञ डॉक्टर अशोक जाधव सर व श्रीयुत नामदेव देसाई सर हे अ, प्रशिक्षक म्हणून लाभलेले आहेत. आणि त्यांच्या माध्यमातून मिळणारी ही माहिती आपणा सर्वांसाठी एक परिपूर्ण माहिती असणार आहे. सखोल असं मार्गदर्शन त्यांच्याकडून होणार आहे. त्यामुळं जे कुणी mashroom लागवडीसाठी इंटरेस्टेड आहेत त्यांनी हा व्हिडिओ आवर्जून पहा. या व्हिडिओमध्ये त्यांच्यामार्फत सखोल मार्गदर्शन होणार आहे, त्यामुळं हा व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो. यासाठी आपण त्याचे तीन भाग केलेले आहेत. तरी कृपया स्किप न करता आपण ही परिपूर्ण अशी माहिती सर्वांनी आवर्जून पहा.
पहिला आहे बटन mashroom, ॲगॅरिकस बायस्पोरस, आणि दुसरा आहे oyster mushroom, that is Pleurotus species. जगाचा विचार केला तर सगळ्यात जास्त mashroom प्रोडक्शन जे आहे, in the world production, China is the top most leader. Okay, तो उसमें क्या होता है की जो खाने वाला है, जो खाणारी लोक आहेत हे जास्त आहे. जिथे mashroom आपल्याकडे जसे इतर भाजीपाला आहे, गृहिणीचं आपण जर किचनमध्ये बघितलं, आठवड्यातून एकदा तरी कांद्याची, सॉरी, याची बटाट्याची किंवा वांग्याची भाजी होते. तसेच चायनामध्ये काय, हे घरोघरी mashroom खाल्लं जाते आणि त्याचा अवेअरनेस मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून जगातले सगळ्या प्रकारचे mashroom हे चायनामध्ये उगवले जातात आणि घरोघरी mashroom ची लागवड केली जाते. म्हणून आपण जर बघितलं, जगात आता सध्या शार्प लोक कुठले? चायनाचे. Why they are eating mushroom? Mushroom खातात म्हणून अगदी शार्प आहेत ते. त्याचे गुणधर्म काय आहे तर बरेच काय आहे. तसं आपल्याकडे जे आहे हे घराघरात mashroom साधारण आफ्टर कोविड, कारण महाराष्ट्राचं किंवा भारताला किंवा जगाला कोविडने बरंच काही शिकवलं. जो तो आपला इम्युन सिस्टम जे आहे, रोगप्रतिकारक क्षमता आपली वाढण्यासाठी झटत होता ड्युरिंग कोविड, आणि त्यातले जे तरले ते आपल्यासारखे. आपली जी रेजिस्टन्स पॉवर आहे, it is due to आपल्या जे काही खाण्यातली जे असेल त्याच्यानुसार आपण तग धरून आहोत. तर mashroom हे एक आहे, त्याचे अनेक गुणधर्म आहेत, ते आपण शिकणारच आहोत. It is high profile one. So अनेक प्रकारचे त्याला लोकल नेम्स पण आहे. म्हणजे जर तुम्ही कोकणात गेल्यात, कोण बंबोडी म्हणतो, कोण शिकोडी म्हणतो, कोण अनेक लोकल नेम्स आहेत. जसे आदिवासींकडनं त्यांच्याकडनं एक एथनिकल डाटा म्हणतो आपण, the information collected from the tribals, because they know कौन सा mashroom खाना है और कौन सा उगाना है और कौन सा पॉइजनस है.
On the spot you can't जज whether it is poisonous or edible. बहुत सारे क्रूड मेथड्स हैं. जसे की आपण जंगलात बघितलं पावसाळ्यामध्ये, एकतर फेंट कलरचे जो फ्रुटिंग बॉडी आहे, it may be edible, okay. लेकिन जो डार्क कलर का है, अगदी भडक कलरचं, लाल असेल किंवा एकदम भडक कलरचं mashroom जर दिसलं तर ते हंड्रेड पर्सेंट पॉइजनस. और दूसरा भी कहा जाता है हिंदी में, जिस mashroom को कीड़ा खा सकता है उसे आदमी खा सकता है. म्हणजे एडिबल आहे की नाही. आपण जंगलातलं mashroom ठरवायचं कसं? जे mashroom आहे त्याला जर किडी लागलेली असेल, it is hundred percent edible. और जो डार्क कलर है उसको कोई पेस्ट नहीं है, डिसीज नहीं है, उसमें सम केमिकल्स होते, it is poisonous. अशा प्रकारे you can't जज there, but you have to analyse it in the lab also. But the information from the tribals, जे आदिवासी लोक आहेत त्यांच्याकडनं जी महत्त्वाची इन्फॉर्मेशन, कारण त्यांच्या पिढ्यानपिढ्या त्यांना माहिती आहे की कुठला mashroom खायचं आहे, ती माहिती आपण घेऊन त्याच्यानंतर त्याच्यावर पृथक्करण करून लॅबमध्ये अनेक टेस्ट आहे आणि त्याच्यानंतर ते mashroom खाण्यायोग्य आहे की नाही हे ठरवलं जातं. आणि मग त्याचं कल्टिवेशन, जंगलातली परिस्थिती वेगळी आणि इन the lab condition किंवा कंट्रोल कंडिशनमध्ये पॅरामीटर्स वेगळे असतात. त्याचं बीज बनवणं, फ्रुटिंग होतं की नाही, अशा अनेक टेस्ट केल्यानंतर दहा ते पंधरा वर्षानंतर एक mashroom चे आपल्याला वेगळे प्रकार आहे. आता जगाचा साधारण एक आफ्टर कोविड जो आहे, सगळ्यात जास्त mashroom जे जगामध्ये पिकवलं जातं ते आहे shiitake mushroom, Lentinula edodes. Before Covid it was button mashroom. सगळ्यात मोठं जे होतं बटन mashroom. आता कोविडनंतर साधारण जे काही आशियन किंवा युरोपियन देश आहे, मोठ्या प्रमाणात अमेरिकन जे काही आहेत, तर तिथे हे शिताके mashroom आणि त्याच्यानंतर येते button mushroom, that is Agaricus bisporus. त्याचे लागवड तंत्रज्ञान जर म्हटलं तर दोन प्रकारचे आणि वेगवेगळे पॅरामीटर्स आहेत. बटन mashroom एक छोट्या प्रमाणावर आपल्याला करता येत नाही, त्याची पूर्ण कल्टिवेशन टेक्नॉलॉजी ही टोटली डिफरंट आहे. एक बंदिस्त वातावरणात किंवा कंट्रोल कंडिशनमध्ये different parameters you have to manage by automation, mechanization और बहुत सारा मशीनरी भी लगता है. The parameters like temperature हो या ह्युमिडिटी हो या सी ओ टू लेवल है, कंपोस्ट प्रिपरेशन है, स्पॉन प्रिपरेशन है, असे अनेक parameter you have to manage by automation, mechanization. आणि त्याच्याकरता आपल्याला लागते मशिनरी सम किंवा एडिबल mashroom हे केलं जातं. आफ्टर कोविड जे आहे लोकांना एक अवेअरनेस आला की काहीतरी प्रोटीनस मटेरियल की जेणेकरून आपली इम्युन सिस्टीम, रोगप्रतिकारक क्षमता वाढली पाहिजे आणि most of them they are diversified to the mushroom. Mushroom खाण्याकडे लोकांचा अवेअरनेस वाढला आणि कन्झम्पशन वाढलं आणि एक मेडिसिनल mashroom म्हणून एक जगात जे आहे हे शिताके mashroom मोठ्या प्रमाणात केलं जातं. भारतातही केलं. North Indian some states are there which is use cultivating this shiitake mushroom.
Then Ganoderma आहे. गॅनोडर्मा म्हणजे आपण पावसाळ्यात जर बघितलं, वाळलेल्या ओंडक्यावर अशा ब्रॅकेट, आपण ब्रॅकेट फंजाय म्हणतो, तर येणारे हे mashroom आहे. अनेक स्पेसीज आहे, पण हर एक mashroom जो आहे यातल्या ज्या काही स्पेसीज आहे, Ganoderma lucidum, it is the having the medicinal properties, म्हणजे anti H I V property, antiviral property, antifungal, antibacterial property. एक मेडिसिन म्हणून याचा उपयोग केला जातो किंवा लागवड, पण बंदिस्त वातावरण, कारण गॅनोडर्मा काय, it is pathogenic, everybody knows की it blocks the translocation system. पाण्याची जी सिस्टम आहे प्लांटची ती ब्लॉक करतो मायसेलियमने. आणि पर्टिक्युलरली जे कोकोनट किंवा आरेकनट या बागा फस्त केलेलं आहे, म्हणून साऊथ इंडियामध्ये हे केलं जातं, बॅन केलेलं आहे. परंतु लॅब कंडिशनमध्ये हे त्याची जी लुसिडम जी व्हरायटी आहे, it can be grown for a medicinal purpose. नंतर आहे ब्लॅक इयर mashroom आहे, नंतर आहे हिवाळी फ्लॅम्युलिना आहे. आणि ॲल्युमिनियमचं जर करोजिव्ह झाला म्हणजे काळं पडलं तर इथे पॉयझनस हो और उसको कुछ नहीं हुआ तो you can say it may be. बहुत सारे मेथड्स हैं, but you have to confirm it under the lab condition. तर अशा प्रकारचं mashroom आहे. अनेक प्रकार आहेत. अळिंबीबाबत समज गैरसमज तर प्रत्येकाला एव्हरीबडी नोज, कुत्र्याची छत्री, but as a science everybody knows कि ये इन फंजाई है in between plants. Okay, so it is hundred percent vegetarian है और एक नेचर का जो है गिफ्ट है, ताकि जो फ्रूटिंग आता है it is very nutritional and having different medicinal properties also. आता mashroom जे आहे, it have the highest proteins. Protein जास्त आहे, प्रथिने मोठ्या प्रमाणात असलं की भाजी बनवताना आपण जसं चिकन मटनची बनवतो, हायेस्ट प्रोटीन्स आहे, त्याच्या भाजी बनवताना एक टिपिकल स्मेल येतो त्याच्यात आणि त्याच्यामुळे आपण म्हणतो की नाही हे नॉनव्हेज आहे. तसंच mashroom मध्ये जे प्रोटीन्स आहे जास्त प्रमाणात, साधारण एकोणीस टक्के ते बेचाळीस ते बावन्न पर्सेंटपर्यंत जे प्रोटीन्स आहे mashroom मध्ये वेगवेगळ्या व्हरायटीत वेगवेगळ्या आहे. त्यामुळे ज्यावेळेस आपण भाजी बनवतो ज्यावेळेस प्रोटीन जास्त आहे तर एक टिपिकल चिकन किंवा मटनचा असा स्मेल येतो, म्हणून most of the people they are saying that it is non veg, मां मांसाहारी. तसंच काही प्रकार नसून एक प्रकारची छान प्रकारची एक मॅजिक व्हेजिटेबल म्हणूनही आपण आहारात घेऊ शकतो. किंवा झोपडी जरी म्हटलं तरी झोपडीतसुद्धा तुम्ही ऑईस्टर मशरूम करू शकता. फक्त बंदिस्त खोली पाहिजे, वरनं झाकलेली आणि बाजूनं कवर केलेली. आणि टेम्परेचर जर बघितलं, महाराष्ट्राचं टेम्परेचर ऑन अँड ॲव्हरेज पंधरा ते पस्तीस, तर ह्या टेम्परेचरला सुटेबल आहे विदाऊट एनी रिस्क. आणि हार्ड क्रॉप आपण जे म्हणतो सस्टेनेबल क्रॉप आहे. Without any risk you can grow this oyster mashroom. एखादा अंगठेबहादरसुद्धा याचं कल्टिवेशन करू शकतो. किती सोपी टेक्नॉलॉजी आहे, पण त्याच्याबाबत आपण शिकणार आहोत. हे ऑयस्टरच्या वेगवेगळ्या जाती आहेत, तर मी त्याच्यावर नंतर बोलेल. तिसरं आहे मिल्की mashroom. एक माहिती पाहिजे, कुठल्या बिझनेस म्हटलं की माणसाला थोडं बेसिक पक्का असलं आणि याच्यात लागतं जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास. हा असला की कुठलाही बिझनेस आपण अगदी टॉपला नेऊ शकतो. पण महाराष्ट्रीयन लोकांमध्ये आपल्याला प्रत्येकाला माहिती, इन्स्टंट मनी टाकलं की लगेच तुमचं गिऱ्हाईक उभं पाहिजे आणि लगेच हातात पैसा पाहिजे, तर असं होत नाही. सोपी टेक्नॉलॉजी आहे, फक्त याच्यात चिकाटीने जर राहणार आहे आणि पंचवीस तीस तीस वर्षापासून याच्यात काम करणार आहे. इथेच एक दोन वर्षापूर्वी आता हे पाच सुट्टे म्हणून आहे, यांचाही अनुभव आहे. फक्त चिकाटीनं केला आणि जी इन्व्हेस्टमेंट कॉस्ट आहे अगदी कमी, म्हणजे अगदी दोन चार हजारात सुद्धा तुम्ही सुरू करतो येऊ शकता असं ऑईस्टर mashroom आहे. तर याच्यात जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या जोरावर जर केलं, एक चांगल्या प्रकारचा बिझनेस, एक लघु उद्योगसुद्धा याच्यात आपण करू शकतो. तिसरं आहे मिल्की mashroom. मिल्की मशरूममध्ये जर बघितलं, it is Calocybe indica. याचे वेगवेगळी रिक्वायरमेंट आहे, हाय टेम्परेचर आणि high humidity. Particularly sea shore जो आहे मा इंडियाचा, केरळ, तमिळनाडू, कर्नाटका त्या राज्यामध्ये हे मोठ्या प्रमाणात केलं जात जाणारं mashroom आहे. दिसायला बटन मशरूमसारखं आहे, फक्त त्याचा स्टॉक ला लांब असतो आणि कल्टिवेट.